नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त कमी तेलकट, अजिबातही तेलामध्ये न फुटणारे, वरून कुरकुरीत व आतून पोकळ असे साबुदाणा वडे करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. साबुदाणा वडे करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा भिजत घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा घालून घेऊया. जो मोठ्या आकाराचा साबुदाणा असतो तोच इथे मी वापरलेला आहे. साबुदाण्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये स्टार्च असल्यामुळे आपल्याला हा साबुदाणा 3 ते 4 वेळा तरी चांगला धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा 3 ते 4 वेळा धुवून घेतल्यानंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर यामध्ये ज्या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने इथे अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. म्हणजे साबुदाणा बुडेल इतपतच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जवळपास 8 ते 10 तासांसाठी म्हणजे एका रात्रीसाठी साबुदाणा भिजू देऊयात. एका रात्रीनंतर साबुदाणा कसा भिजला आहे ते चेक करूया. इथे हा साबुदाणा एकदम परफेक्ट भिजलेला आहे, अजिबातही जास्त प्रमाणामध्ये भिजलेला नाही, तसेच तो कमीही भिजलेला नाही. आता हा भिजलेला साबुदाणा पूर्णपणे मोकळा करून घेऊया. साबुदाणा भिजण्यासाठी कमीत कमी 4 ते 5 तास तरी लागतातच. इथे ज्या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने इथे अर्धी वाटी ओबडधोबड मिक्सरमधून बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. आता इथे वड्यांसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे एका ताटामध्ये साबुदाणा व शेंगदाण्याचा कुटाचं हे मिश्रण घालून घेऊया. यामध्ये एक चमचा भरून हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊया. या ठेच्यामध्येच मी थोडीशी साखरही घातलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. वडे एकदम कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये एक छोट्या आकाराचा बटाटा त्याची साल काढून आले खिसायच्या खिसणीने खिसून घेतलेला आहे. तो बटाट्याचा किस पाण्यामध्ये ठेवून दिलेला होता. हा किस पाण्यामधून काढल्यानंतर चांगला दाबून यामध्ये घालून घ्यायचा आहे. वडे आतून एकदम पोकळ व मऊसूत होण्यासाठी यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. तो बटाटाही आले खिसायच्या खिसणीने किसून घेऊया. अशा प्रकारे एक उकडलेला बटाटा व एक कच्चा बटाटा वापरल्यामुळे वडे अजिबातही तेलकट होत नाही, तसेच ते एकदम कुरकुरीत व आतून पोकळ असे बनतात. दोन्ही प्रकारच्या बटाट्याचा किस यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, खूप दाबून दाबून मळायचं नाही. तसेच हे पीठ मळत असताना एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही. या पिठामध्ये थोड्याशा जरी पाण्याचा वापर केला तरी वडे तेलामध्ये सोडल्यानंतर ती फुटायची भीती असते. पीठ चांगलं मळल्यानंतर एक छोट्या आकाराचा गोळा घेऊन तो गोळा थोडासा गोल करून नंतर हातावरती घेऊन एकदम हलक्या हाताने दाबायचा आहे, खूप जास्त प्रमाणामध्येही दाबायचा नाही. एकदम हलक्या हातानेच वडे सर्व करून घ्यायचे आहेत, तरच वडे आतून एकदम पोकळ तयार होतील. अशा प्रकारे राहिलेले सर्व वडे मी इथे करून घेत आहे.
तर इथे मी सर्व वडे करून घेतलेले आहेत. तुम्ही जर उपवासामध्ये जिरे कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथे जिरे व कोथिंबीरही वापरू शकता. आता हे सर्व वडे तळून घेऊया. त्यासाठी इथे एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. हे तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, तर हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडेसे वडे सोडून घेऊया. कढईमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी करायची नाही. तसेच वडे टाकल्या टाकल्या हलवायची अजिबातही गडबड करायची नाही. एखाद मिनिट गेल्यानंतरच वडे उलटून घेऊया. तसेच वडे उलटण्यासाठी खूप मोठ्या झाऱ्याचा वापर न करता असा एकदम छोट्या आकाराचा झारा किंवा एखाद्या चमच्याने हलक्या हाताने वडे उलटून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती वडे 2 ते 3 वेळा उलटपालट केल्यानंतर इथे वड्यांना दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेले सर्व वडे तळून घेऊया. तर इथे आपले सर्व वडे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता, एकदम दाणेदार असे वडे बनलेले आहेत. बाहेरून एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तसेच ते अजिबातही तेलकट झालेले नाहीत. यातील एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते, तर तुम्ही ते पाहू शकता, वडा एकदम पोकळ असा बनलेला आहे. यातील एकही वडा तेलामध्ये अजिबातही फुटलेला नाही. तर तुम्हीसुद्धा येत्या आषाढी एकादशीला अशा प्रकारे केलेले साबुदाण्याचे वडे नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.